विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या दहा अकरा व्हिडिओपासून आपण पर्यावरणशास्त्र अभ्यास या विषयातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाने जो विषय निश्चित करून दिला आहे, जो अभ्यासक्रम निश्चित करून दिला आहे, त्या प्रत्येक मुद्द्याची उजळणी व्हावी, परीक्षेला जाता जाता काही मुद्दे आपल्या लक्षात राहावे यासाठी हे छोटे व्हिडिओ आपण बनवत आहोत. यामध्ये आता या व्हिडिओचा विषय असा आहे की Wasteland Reclamation म्हणजे पडीक जमिनींची सुधारणा, ज्या योगे पर्यावरण आणि समाज समाजाचे सुद्धा पुनरुज्जीवन आपल्याला करता येऊ शकतं. पडीक जमिनीचं पुनर्वसन करण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या उपाययोजना आपल्याला करता येतील याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपल्याला करायचा आहे. पडीक जमीन जर दुरुस्त केली तर पर्यावरणाचं हित त्याद्वारे तर आपल्याला साधता येईलच, पण सामाजिक हित सुद्धा साधता येईल. त्या जमीन नापीक जमिनीला आपल्याला पिकाऊ त्याद्वारे बनवता येईल. दुष्काळ, मृदाक्षरण आणि जैवविविधतेची हानी यासारख्या समस्या या पडीक जमिनीमुळे निर्माण होतात. या प्रक्रियेमध्ये जमीन सुधारणा करून तिचं पुनरुज्जीवन आपल्याला करता येईल. त्या जमिनीला शेतीयोग्य बनवता येईल, त्यावरती वनीकरण करता येईल आणि इतरही उत्पादक वापरासाठी त्या जमिनीचा वापर आपल्याला करता येईल. यासाठी ही पडीक जमिनीची सुधारणा कशी करायची हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, अभ्यासायचं आहे. सर्वप्रथम पडीक जमिनीचे मूल्यांकन करणे आणि योजना तयार करणे महत्त्वाचे आहे. पडीक जमिनीची या पुनर्वसनाचा पहिला टप्पा म्हणजे त्या जमिनीचे सर्वेक्षण करणे आणि मूल्यांकन करणे. यामध्ये जमिनीचा प्रकार कोणता आहे, त्यात पोषक तत्वांचे प्रमाण कोणते आणि किती आहे, पाण्याचा ड्रेनेज क्षमता कशी आहे, पाणी वाहून जाण्याची क्षारता त्या तेथील मातीची कशी आहे इत्यादी घटकांचा अभ्यास करून त्या जमिनीचं वर्गीकरण केलं जातं. जमिनीचे मूल्यांकन केल्यानंतर त्या जमिनीसाठी योग्य पुनर्वसन योजना तयार केली जाते. या योजनामध्ये जमिनीची उत्पादकता वाढवणे आणि पर्यावरणीय संतुलन राखणे तसंच सामाजिक आर्थिक विकास यासारखी उद्दिष्टे समाविष्ट असतात. ही उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून त्या जमिनीचं पुनर्वसन केलं जातं. माती सुधारणा आणि वनस्पती लागवड. पडीक जमिनीत सेंद्रिय पदार्थांचा वापर मातीची सुपीकता वाढवण्यासाठी आवश्यक आहे. सेंद्रिय खत, कंपोस्ट आणि शेणखत यासारख्या घटकांचा वापर करून जमिनीची पोषक तत्वे वाढवता येऊ शकतात. शुष्क व प्रतिकूल परिस्थितीत वाढणाऱ्या स्थानिक झाडांची लागवड करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही झाडे जलधारणेस सुद्धा मदत करतात आणि या झाडांमुळे मातीची धूप सुद्धा कमी होते. मग ही वनस्पतींची निवड केली जाते. स्थानिक परिस्थिती आणि जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता या तीन गोष्टींना समोर ठेवून विशिष्ट वनस्पतींची निवड करून त्या पडीक जमिनीवरती आपल्याला ह्या वनस्पतीची लागवड करता येईल.
पाणी व्यवस्थापन आणि जमिनीचे समतलीकरण, लेवल करणे. पावसाचं पाणी साठवण्यासाठी तळी तयार करणे, जलधारण व्यवस्था उभार उभारली जाणे, ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करणे, या गोष्टींमुळे पाण्याचा योग्य वापर सुनिश्चित केला जातो. जमिनीचा उतार दूर करून त्याला समतल बनवता येईल, ज्यायोगे जलधारण क्षमता त्या जमिनीची वाढेल आणि मातीची धूप थांबवणे सोपे होईल. हे जमिनीच्या उत्पाद उत्पादकतेसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मानवी हस्तक्षेप कमी करणे. कशातला हस्तक्षेप? पर्यावरणामधला, म्हणजे पर्यावरणावरती जो त्याचा अतिरेकी शोषण मानवाद्वारे होतं तो हस्तक्षेप थांबवायचा आहे. म्हणजे जमीन नापीक होणार नाही यासाठी. कोणते तीन हस्तक्षेप आहेत? तर जंगलतोड ही हस्तक्षेप मानवी जमिनीला नापीक बनवते. अत्यंत चराई, चराई साठी त्या जमिनीचा वापर करणे आणि संपूर्ण कुरण संपवून टाकणे ही गोष्ट त्या ठिकाणी होते. त्यानंतर पुनर्वसन केलेल्या जमिनीकडं सातत्याने लक्ष देणं आवश्यक आहे, तिची देखभाल करणं आवश्यक आहे. या तीन गोष्टी जर आपण योग्य रीतीने पाळल्या तर ती पडीक जमीन पिका घेण्याच्या योग्य बनेल आणि ती पुन्हा नापीक होणार नाही. यासाठी हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याचे फायदे काय होतील? पडीक जमिनीचं पुनर्वसन जर आपण केलं तर उत्पादकतेमध्ये वाढ होईल, पर्यावरणीय संतुलनास मदत होईल, त्या ठिकाणी जैवविविधता विकसित होईल, वाढेल, सुधारेल, जलस्रोत त्या ठिकाणचे सुधारतील आणि पर्यायाने आर्थिक विकास होईल. पडीक जमीन पुनर्वसन हा एक संयुक्त प्रयत्न आहे. कुणी कुणी मिळून हे प्रयत्न करणं आवश्यक आहे? शासकीय यंत्रणा, खाजगी यंत्रणा आणि स्थानिक लोकांचा सहभाग यामध्ये असला पाहिजे. या सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत आणि यशस्वी होण्यासाठी या सर्वांचं एकत्रित येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळेच जमिनीचे पुनरुज्जीवन होऊन पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल, आर्थिक प्रगती होईल आणि समाजाचा सर्वांगीण विकास होईल. मित्रांनो, हे छोटे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर हे पुन्हा पुन्हा पहा, आपल्या मित्रांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.